मरकज सुभान अल्लाह भारताच्या हल्ल्यामध्ये उद्ध्वस्त. जैशचा म्होरक्या मसूद अझर याच मुख्यालयात राहायचा.
मसूद अझहर, हाफिज सईदच्या ठिकाणांवर भारताचे यशस्वी हल्ले. जैश ए मोहम्मदचे शंभर दहशतवादी ठार.
भारताच्या हल्ल्यामध्ये लष्कर ए तैयबच्या सहा मोठ्या कमांडरचा खात्मा. मसद मुदस्सीर, हाफिज अब्दुल मलिक, वकास आणि कमांडर हसन भारतीय एअर स्ट्राईकमध्ये ठार.
भारताकडून ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळांवर हल्ला. भारतीय लष्कराकडून स्कॅल्प मिसाईलचा वापर. भारतानं पहलगाममधील हल्ल्याचा बदला घेतला.
भारतानं उत्तर देण्याच्या आपल्या अधिकारांचा वापर केला. भारतानं आज जबाबदारीनं कारवाई केली आहे, भारत सरकारकडून स्पष्ट.
भारताकडून भारताविरुद्ध दहशतवादी कारवाई करणाऱ्या दहशतवाद्यांच्या नऊ ठिकाणी हल्ला. हल्ल्यामध्ये पाकमधील एकाही सामान्य नागरिकाचा मृत्यूची नोंद नाही, भारतीय लष्कराची माहिती.
मुरिदकेतील लष्कर ए तोयबाच्या प्रशिक्षण केंद्रावर हवाई हल्ला. मुंबईतील दहशतवादी हल्ल्यातील अजमल कसाबनं याच ठिकाणी प्रशिक्षण घेतलं होतं.
भारताच्या हल्ल्यामध्ये जैश ए मोहम्मदचे चार, लष्कर ए तैयबाचे तीन आणि हिजबुल मुजाहिदीनचे दोन तळ उद्ध्वस्त. एअर स्ट्राईकमध्ये मोठं नुकसान, जैश ए मोहम्मदची कबुली.
भारताकडून मुझफ्फराबाद, बहावलपूर, मुरिदके, कोटली, सियालकोट, भीमबेर, सियालकोट, गुलपूर या नऊ ठिकाणी हल्ला. पाकिस्तानच्या कुठल्याही लष्करी तळावर हल्ला केला नाही, भारताकडून स्पष्ट.
भारताने सहा ठिकाणी चोवीस मिसाईल डागले, पाकिस्तानी लष्कराची कबुली. आठ जणांचा मृत्यू तर तेहतीस जण जखमी झाल्याची पाकिस्तानी लष्कराची माहिती.
ऑपरेशन सिंदूरवर पंतप्रधान नरेंद्र मोदींचं रात्रभर लक्ष. सैन्य कारवाईसाठी मोदींनीच ऑपरेशन सिंदूर हे नाव सुचवलं.
देशासाठी गौरवाचा क्षण. भारतीय सैन्याने संपूर्ण तयारीने हल्ला केला. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पंतप्रधान मोदींकडून भारतीय लष्कराचं कौतुक.
ऑपरेशन सिंदूर नंतर पंतप्रधान निवासस्थानी पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि गृहमंत्री अमित शहांची बैठक. बैठकीत ऑपरेशन सिंदूरबाबत चर्चा झाल्याची माहिती.
पंतप्रधान मोदींकडून संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांना बॉर्डरवर जाण्याच्या सूचना. राजनाथ सिंह बॉर्डरवरील परिस्थितीचा आढावा घेणार.
ऑपरेशन सिंदूर नंतर उद्या सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन. उद्या सकाळी अकरा वाजता संसद भवनात बैठक. अमित शहा, राजनाथ सिंह, किरण रिजिजू बैठकीला उपस्थित राहणार.
पंतप्रधान मोदींचा युरोप दौरा रद्द. ऑपरेशन सिंदूर नंतर नॉर्वे, नेदरलँडचा दौराही रद्द.
पाकिस्तानच्या पंतप्रधानांकडून युद्धाची धमकी. पाकिस्ताननं राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक बोलावली. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात इमर्जन्सीची घोषणा.
भारताच्या हल्ल्याला कोणतंही प्रत्युत्तर देऊ नका, अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्री रुबिओ यांचा पाकला थेट इशारा. भारताला दहशतवाद्यांविरोधात कारवाईचा अधिकार, अमेरिकेचा भारताला पाठिंबा.
इस्रायलचा भारताला पाठिंबा. भारताच्या स्वसंरक्षणाच्या अधिकाराचं इस्रायलकडून समर्थन. लपण्यासाठी कुठेही जागा नाही हे दहशतवाद्यांना माहीत असलं पाहिजे, इस्रायलचे राजदूत रुवेन अझर यांचं ट्विट.
मोठ्या कारवाईनंतरही पाकिस्तानकडून कुरापती सुरूच. एलओसीवर पाकिस्तान सैन्यानं केलेल्या गोळीबारामध्ये जम्मू काश्मीरमधील सात भारतीयांचा मृत्यू.
पाकिस्तानची हवाई हद्द अठ्ठेचाळीस तासांसाठी पूर्णपणे बंद. पाकिस्तानला पुन्हा एअर स्ट्राईक होण्याची भीती.
छत्तीसगडमध्ये करेगट्टा पहाडी परिसरामध्ये वीस नक्षलवाद्यांना कंठस्नान. सीआरपीएफ आणि डीआरजी पोलिसांची कारवाई. ड्रोनच्या माध्यमातून नक्षलवाद्यांच्या हालचालींवर सुरक्षा दलाचं लक्ष.